नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूप पुतळा अनावरण सोहळा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते संपन्न. कळमेश्वर छत्रपती शिवरायांवर प्रेम व आदर करणाऱ्या आणि निष्ठेने मांडणाऱ्या शिवभक्तांचा व शिवप्रेमींचा आनंद गगनास मावेनसा झाला होता. कळमेश्वर शहरात महाराजांचा अश्वरूप पुतळा स्मारक निर्माण व्हावे हे अनेक वर्षांपासूनचे स्वप्न होते, ते आज पूर्ण झाले असा जल्लोष शिवप्रेमीमध्ये दिसत होता. शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या हस्ते महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण झाले. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मोदी व शहावर टीकास्त्र केले. फडणवीसांच्या होमग्राउंडवर येऊन शिंदे शहांवर हल्लाबोल झाला. शिवसेना संपवून दाखवाच, शिवसेना गिळायचा प्रयत्न कराल तर जनता तुमचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांनी टीकास्त्र केले. जिल्हा नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.